गणपती ही देवता अशी आहे, देव पंचायतनामध्ये शंकराचार्यांनी पाच देवांची रचना केली. त्याच्यात एक नंबरला गणपती, दोन नंबरला भगवान शिवजी, तीन नंबरला विष्णू, चार नंबरला सूर्यदेव, पाच नंबरला आदिमाया शक्ती. आता बारीक आहे का, भगवान शिवजींचा नंबर दुसरा आहे आणि गणपती बाप्पा पहिले, म्हणजे बापापेक्षा पोराचा नंबर अगोदर आहे. महादेवजी दोन नंबरला, पण अगोदर गणपती बाप्पा का? त्यांना आधी देवता म्हटलं जातं. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण त्यांच्या अंगावर आहेत. गणपती बाप्पांचा चार पदरी करदोडा म्हणजे चार वेद, त्यांचे सहा हात म्हणजे सहा शास्त्र, आणि गळ्यातले अठरा अलंकार माळा म्हणजे अठरा पुराण. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण स्वतःच्या अंगावर वागवतात ते गणपती बाप्पा. यांना नमन केल्याशिवाय कार्यसिद्धीला जात नाही. आधी गणपती बाप्पांना नमन करायचं आणि मग कार्याला प्रारंभ करायचा, तर त्या कार्यामध्ये यश प्राप्त होतं. म्हणून आतापर्यंत एकही ग्रंथकार असा झाला नाही की त्यांनी गणपती बाप्पांचं वर्णन केलं आणि ग्रंथाला सुरुवात केली, असं घडलंच ना. अगोदर गणपती बाप्पांचंच वर्णन करायचं आणि मग त्या ग्रंथाला सुरुवात करायची, तर त्या असणाऱ्या ग्रंथाला सुद्धा यश लाभतंय. म्हणून नामदेवराव सुद्धा म्हणतात प्रथम नमन गणनायका. तुकोबाराय सुद्धा म्हणतात नमिला गणपती माऊली सारजा. आणि ज्ञानोबारायांनी तर ज्ञानेश्वरीमध्ये सुरुवातीच्या पंधराव्या गणपती बाप्पांचंच रूपकात्मक वर्णन केलेलं आहे. ओम नमोजी आद्या जय जय सुसुवेद्या आत्मरूपा, हे भगवंताचं स्वरूप ओंकार स्वरूप असणारा गणपती, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ते तेही देवाचे जन्मस्थान असे असणारे हे देवता. यांना नमन केल्याशिवाय कार्य सिद्धीला जात नाही. याच्यावर एक कथा सांग. संत हृदय सम्राट जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगातून गणपती बाप्पाला भोजनासाठी निमंत्रित करतात. वेडाला गणपती बाप्पांच्या विशेष स्वरूपाचं चिंतन करणारा अभंग सेवेकरता आज घेतलेला आहे. अत्यंत थाटामाटामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. संपूर्ण भारत देशामध्ये, विश्वामध्ये गणपती बाप्पांचा हा सोहळा संपन्न होत आहे. गणपती ही देवता अशी आहे, देव पंचायतनामध्ये शंकराचार्यांनी पाच देवांची रचना केली. त्याच्यात एक नंबरला गणपती, दोन नंबरला भगवान शिवजी, तीन नंबरला विष्णू, चार नंबरला सूर्यदेव, पाच नंबरला आदिमाया शक्ती. आता बारीक आहे का, भगवान शिवजींचा नंबर दुसरा आहे आणि गणपती बाप्पा पहिले, म्हणजे बापापेक्षा पोराचा नंबर अगोदर आहे. महादेवजी दोन नंबरला, पण अगोदर गणपती बाप्पा का? त्यांना आधी देवता म्हटलं जातं. विडवलं आलं वेडलं वेडलं. आणि अशा गणपती बाप्पांची सेवा कशी करायची आमचे तुकोबाराय सांगतात. थप्पारा ऐसा गजानन महाराजा हो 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 हो, त्याच्या चरणी लाहो माझा.
अशा गणपती बाप्पांचं ऐसा गजानन महाराज. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण त्यांच्या अंगावर आहेत. गणपती बाप्पांचा चार पदरी करदोडा म्हणजे चार वेद, त्यांचे सहा हात म्हणजे सहा शास्त्र आणि गळ्यातले अठरा अलंकार माळा म्हणजे अठरा पुराण. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण स्वतःच्या अंगावर वागवतात ते गणपती बाप्पा. विडवलं. यांना नमन केल्याशिवाय कार्यसिद्धीला जात नाही. आधी गणपती बाप्पांना नमन करायचं आणि मग कार्याला प्रारंभ करायचा, तर त्या कार्यामध्ये यश प्राप्त होतं. म्हणून आतापर्यंत एकही ग्रंथकार असा झाला नाही की त्यांनी गणपती बाप्पांचं वर्णन केलं आणि ग्रंथाला सुरुवात केली, असं घडलंच ना. अगोदर गणपती बाप्पांचंच वर्णन करायचं आणि मग त्या ग्रंथाला सुरुवात करायची, तर त्या असणाऱ्या ग्रंथाला सुद्धा यश लाभतंय. विडवलं. म्हणून नामदेवराव सुद्धा म्हणतात प्रथम नमन गणनायका. तुकोबाराय सुद्धा म्हणतात नमिला गणपती माऊली सारजा. आणि ज्ञानोबारायांनी तर ज्ञानेश्वरीमध्ये सुरुवातीच्या पंधराव्या गणपती बाप्पांचंच रूपकात्मक वर्णन केलेलं आहे. ओम नमोजी आद्या, जय जय सुसुवेद्या, आत्मरूपा हे भगवंताचं स्वरूप, ओंकार स्वरूप असणारा गणपती, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ते तेही देवाचे जन्मस्थान असे असणारे हे देवता. यांना नमन केल्याशिवाय कार्यसिद्धीला जात नाही. याच्यावर एक कथा सांगतो, चित्त देऊ ऐका. मधु आणि कैटभ नावाचे दैत्य मातले. सप्ते होऊन देणार, दिंड्या होऊन देणार, चांगल्या कामाला आडवं चालायचं, दैत्यांचं कामच ते असतं मायबाप. आणि मी म्हणतो पूर्वी तरी ठराविक दैत्य होते, आता घराघरी दैत्य झाले ते. सध्या काय दैत्याला कमी का? हा, सगळे दैत्यच वाढले तर ना. खऱ्याला त्रास देणं हे दैत्यांचं लक्षण आहे मायबाप. आणि सध्या कलियुगामध्ये तर इतकं अवघड झाले, बघतोय रोज आपण लहान मुलं शांत, टीव्हीला पेपरला काय धराधरी वाडावडी काय का खऱ्याला किंमत, सगळे अवघडच परिस्थिती झाली ना. लहान मुलं शांत बसा. आता जपानमध्ये चोर पकडणं मशीन आले, एका तासात पाचशे चोर सापडले. चोर पकडा मशीन अमेरिकेने एका तासात दोन हजार चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आलं, अर्ध्या तासात मशीनच चोरीला गेलं. चोरांना तर मिळलंच नाही, पण मशीनच नेलं. म्हणजे नुसत्या लबाड्या चालू आहेत ना राव, काय खऱ्याला किंमत आहे का? भारतात बूट पॉलिश कराय माणूस आहे, माणूस बुटाला पॉलिश करतो. इंग्लंडमध्ये बूट पॉलिशला मशीन आहे, नुसतं जायचं आणि मशीनीत पाय ठेवते, तर मशीनमधून प्लास्टिक जातो, बूट पॉलिश करतो, तेव्हा आता आज जातो तो पाय काढायचा, दुसरा पाय ठेवायचा. मशीनमधून दुसरा हात येतो, बूट पॉलिश करतो, पण दुसरा आलेला हात तुमचा पाय दाबून धरतो, काढ पैसे. हे काय सप्त्याची पंगत आहे का कोणी यान खाऊन जा, काढ पैसे. खिशातून नोट काढायची, मग त्या बॉक्सात टाकायची, मग तुमचा धरलेला पाय ते सोडते. चौका चौकात मशीनीत ह्या बॉक्सासारख्या, इथं एक तिथं एक तिथं एक. आपला नमुना तिथे गेला आणि त्याने ती मशीन बघितली आणि डोकं लावलं, गेलं आणि मशीनमध्ये पाय ठेवला, मशीनमधून हाताला बूट पॉलिश केली, त्याने पाय काढून घेतला. एका मशीने एकाच पायाला पॉलिश केली आणि दुसऱ्या मशीने दुसऱ्या पायाला केली, फुकट.
त्या मशीनची अक्कलच बंद झाली. इग्नांनी मशनीतच बदल केला, म्हणजे आजपासून पहिलाच पाय दाबून धरायचा. मग लोकाला कळाला भारताचा कार्यकर्ता इथं येऊन गेला. अहो लय अवघड झाले, काय सांगाव. एक जणाच्या घरात माशा झाल्या, ते गेलं बाजारात. एक जण माशा मारायचे पावडर एका बसलं, मारुती मारा दोन रुपयाला पुढे माशा मारायचे पावडर, दोन रुपयाला पुढे माशा मारायचे पावडर. मरणाची लोक धावली, दोन रुपयाला माशा मारतात म्हणल्यावर काय, खूप पुड्या खपल्या. एक जण घरी गेलं, बायकोला म्हणला पुडी सोड माशा मारायची पावडर आणली. पुडी शिवली, पुडीत पावडरच नव्हती, कागदाची चिठ्ठी होती. चिठ्ठी पेनानं लिहिलं होतं, उजव्या हातानं जेवण करा आणि डाव्या हातानं माशा हाना. आता हे का औषध आहे का? म्हणजे नुसत्या लबाड्यात चालू आहेत ना. म्हणून आमच्या जनाबाने अभंगच लिहिला, धुंद झाला तुझा दरबार. हा, हे दरबार धुंद झालेला आहे. सध्या सगळे अस्ताव्यस्त आहे. मधु आणि कैटभ नावाचे दैत्य मारले, चांगल्या कामाला अडचण निर्माण करायला लागले. सगळ्या देवाने विष्णूला विनंती केली, या जगामध्ये दैत्य वाढलेत, अवतार घ्या. भगवान श्री विष्णूला विनंती केली, ह्या राक्षसांचा जरा कार्यक्रम करा म्हणले. भगवान श्री विष्णूंनी युद्धाला प्रारंभ केले. अनेक वर्ष युद्ध चाललं, नीट आहे का बरं का, पण भगवान श्री विष्णूला काही युद्धामध्ये विजयच प्राप्त होईना, हारच पत्करावं लागायचे. काय आतापर्यंत बऱ्याच जणांचा कार्यक्रम केला, पण म्हणे हे लयच जड चाललंय भाऊ. भगवान शिवजींना विनंती केली, नेमकी अडचण काय आहे भाऊ? भगवान शिवजींनी सांगितलं, युद्धाला प्रारंभ तुम्ही केला, पण प्रारंभ युद्धाला करण्यापूर्वी गणपती बाप्पांचं पूजन, त्यांना वंदन, त्यांना नमन केलं होतं का? म्हणले नाही, ते विसरून गेलं. म्हणले डायरेक्ट लढायलाच गेलो. म्हणले तसं जमत नसतंय, अगोदर गणपती बाप्पांना नमन करा आणि मग कार्य हातात घ्या. ऐका, भगवान श्री विष्णूंनी एका टेप टेकडीवर गणपती बाप्पांची पूजा केली, अनेक वर्ष साधना केली आणि गणपती बाप्पा तिथं प्रसन्न झाले आणि भगवान श्री विष्णूला सुद्धा त्या टेकडीवर सिद्धी प्राप्त झाली. त्या गावचं नाव सिद्ध टेक. अष्टविनायकापैकी गणपती बाप्पा, उजव्या सोंडेचे गणपती बाप्पा, म्हणून त्याचं खरं नाव सिद्ध टेकडीच आहे. टेकडी प्राप्त झाली म्हणून नंतर अपभ्रंश सिद्ध टेक झाला. सांगण्याचा उद्देश, तिथं आजही गणपती बाप्पांचंही मंदिर आहे आणि विष्णूचं सुद्धा मंदिर आहे. विष्णूला सुद्धा सिद्धी प्राप्त करून देणारे देवता म्हणजे गणपती बाप्पा. विडल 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 विडल. हो, आणि अशा गणपती बाप्पांचा आणि त्यांचे एक फार मोठे भक्त होऊन गेले, त्यांचं नाव चिंतामणी देव. चिंचवड त्यांचं गाव, अजूनही तिथं त्यांचं मंदिर आहे. ऐका बरं का, अभंग जो आहे तो तुकोबाराय आणि चिंतामणी देव यांच्या संवादातला आजचा अभंग आहे. चिंतामणी देव हे गणपती बाप्पांचे भक्त, तुकोबाराय पांडुरंगाचे भक्त. आणि तुकोबारायांची कीर्ती गगनाला भिडली, कारण हरिभक्ताला वैष्णवाला स्वतःहून किल्पा व्हायरल करायची काही गरज नसती. त्यांचा सोशल मीडियाला स्ट्रॉंग असतो, त्यांचा सोशल मीडिया डायरेक्ट वाऱ्याच्या वेगानं चलत असतो का नाही अमोल भाऊ? हा, त्याला प्रमाण आहे. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुख त्यांचे नारायण. वाऱ्याच्या वेगाने त्यांची कीर्ती ओढत असते. तुकोबारायांची कीर्ती आकाशाला भिडली. चिंतामणी देवांच्या कानापर्यंत त्यांची कीर्ती गेली. चिंतामणी देवांनी जगद्गुरु तुकोबांना भोजनाचं निमंत्रण दिलं चिंचवडला. ऐका, पूर्वी दोन साधूंचं जमत होतं, दोन महाराजांचं जमत होतं, आता तसं राहिलं नाही. आता महाराजांचं तरी कुठं जमत आहे? एक महाराज म्हणतो त्याला काय येत आहे, दुसरा म्हणतो तेव काय लायकीचं आहे, त्याचं सगळं आम्हाला माहिती. हा, लोक म्हणत्या दोन्ही मूर्ख आहेत, आपलं चला डाब्या प्यायला. लोक आमच्या पुढचे, तो आमच्यातल्यांनी मी नीट राहिलं पाहिजे. वारकरी संप्रदायावर सोन्याचे दिवस आहेत, मग आपली पावलं कुठं पडतात, आपण काय करतो हे कळलं पाहिजे. दोन साधूंचं जमत होतं, पण दोन महाराजांचं सध्या काही लय अवघड आहे. पण चिंतामणी देव आणि तुकोबाराय त्यांची भेट झाली. चिंतामणी देवांच्या वाड्यात तुकोबाराय आले. राजेशाही थाटामध्ये जेवण. आता ते काय सामान्य का, रती महारथी संत महंत पंत वारकरी उच्च कुलातली माणसं सगळी भोजन करण्यासाठी बसले. चिंतामणी देवाने घास मोडला, मुखात घालणार. तुकोबाराय म्हणले थांबा, काय झालं? देवा मी पांडुरंगाचा भक्त, तुम्ही गणपती बाप्पाचे भक्त. मी पांडुरंगाला जेवायला बोलवतो, तुम्ही गणपती बाप्पा गणपती बाप्पाचे भक्तात, तुम्ही गणपती बाप्पाला भोजनाला बोलवा. अभंगाच्या पहिल्या चरणात चिंतामणी देवा गणपतीशी आणा करवावे भोजना तुझे पात्रे. देवा तुम्ही दुसऱ्या पात्रावर बसा आणि गणपती बाप्पाला इथं या पात्रावर जेवणासाठी बोलवा तुम्ही. चिंतामणी देव म्हणले अरे बापरे, आता अवघड झालं, आता ताटा बसल्या देवाला एवढं सोपं आहे का? जिंदगी गेली आपली गंध उगाता उगाता सपनात याय नाही, डायरेक्ट देवाला आणा म्हण. चिंतामणी देव म्हणले मला देवाला आणणं शक्य नाही, पण तुम्ही इतक्या अर्जंट कसं काय सांगता? जेव्हा बसल्या कुणी देवाला आणलंय का ह्याच्या आधी? असा काय पुरावा आहे का? ताटावर बसल्या देवाला एवढं सोपं आहे का? तुकोबाराय म्हणले हो, सेवा जर त्या लेवलची असेल तर देव कधीही येऊ शकतो. हाके सरशी उडी आणि घालून या, तुमची सेवा आहे म्हणता ना, बोलवा गणपती बाप्पाला. अहो म्हणून म्हणजे ताटावर बसल्या जेवाय बसल्या कुणी देवाला आणलंय का? तुकोबाराय म्हणले ऐका महाभारतातला पुरावा. काय झालं, पाच पांडव जेवायला बसले. जेवताना ताटाच्या कडेने पाणी फिरलं. पाणी फिरलं म्हणजे पूर्वी फिरत होती हा, आणि पाणी फिरवणारा पूर्वी थोडं शहाणं समजित होती हा. आता म्हणतात येडई, जेवढं तुम्ही धर्माला चिकटून राहणार तेवढे तुम्ही मूर्ख, आणि जेवढा धर्म मातीत घालणार तेवढे तुम्ही स्टँडर्ड. हा, आता इतका गोड कार्यक्रम सात दिवसाचा सप्ताह इथं मंडळाने केला तरी काय कांच्या डोक्यात असं कशाला कीर्तन टाळण पकवाजन बुवा, मस्तपैकी रंगीबिरंगी कार्यक्रम ठेवायचे, गर्दी मरणाची झाली असती. म्हणजे खऱ्याचं मरण आहे सध्या. काय सगळे अस्ताव्यस्तता झाली माय बाप. जेवताना ताटाच्या कडेने का पाणी का फिरवायचं, तर त्याचं उत्तर आहे जेवण करणे म्हणजे फक्त खळगं भरायचं नाही, तर जेवण करणे हा एक प्रकारचा यज्ञ आहे. उदर भरणो हे जे जाणे जे यज्ञ कर्म, आणि त्याला जलदेवतेचा मान द्यायचा म्हणून पाणी फिरवायचे, त्याचं ओरिजिनल उत्तर आहे. काय काय आम्हाला टोचून प्रश्न करतात, उत्तर बी आम्ही टोचूनच देत असतो. मला एकदा मला जेवताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवता, म्हणलं मुंगे हात येऊ नाही म्हणून.
आता काही एक मला कीर्तन करताना धोतर का घालता, मग काय बरमुड्यावर करू का? तुम्ही तर धर्म मातेत घातला, आम्ही थोडाफार जपतोय, जगू दे ना. म्हणजे काय सगळा आचार विचार. एक म्हणला हरिपाठात नेमकं काय, म्हणलं तुझ्या आज्याचं चरित्र आहे हरिपाठात. अरे पुण्य दुसरं काय हरिपाठात तेव्हा. पण जास्त डोकं लावणाऱ्यांची संख्या वाढली की खऱ्या माणसाला त्रास आहे. विडालं. पाच पांडव जेवायला बसले, जेवताना ताटाच्या कडेने पाणी फिरवलं. द्रौपदी आईसाहेब पळत आले, म्हणले थांबा काय झालं? जोपर्यंत माझा भाऊ पंक्तीला जेवायला येत नाही तोपर्यंत तुम्ही जेवायला सुरुवात करायची नाही. हिचा भाऊ कोण? देव भगवान श्रीकृष्ण. आता जेवायला बसलं देवाला नाही एवढं सोपे का? धर्मराज म्हणले निदान काल तरी सांगायचं ना, इतके अर्जंट कसं जमन? द्रौपदी म्हणली माझ्या भावाला बोलवा. धर्मराज म्हणे मला जमत नाही. अर्जुनाने विचारलं तुम्ही आणता का? ते म्हणले तुमच्यासारखेच तुम्हाला मेळ बसायला आणि आम्हाला काल फॉर्म भरायला होता, मी बी आणू शकत नाही. नकुल सदैव म्हणले आमचा विषय संपला. त्यांच्या बाजूला कोपऱ्यात एक वाघ बसला होता, त्याचं नाव भीम दादा. त्याला दादा म्हणावं लागत होतं, नुसतं भीम म्हणले तो हानीत होता. ती विचित्र माणूस होता, त्याच्या नादाला कोणी लागत नव्हतं. तब्येत बी तशी होती, रगीलपणा होता, ते काय कुणाला मोजायचं काम आहे. ताकद काय सामान्य होती का? हत्तीच्या शेपटाला धरून हत्ती जर वर फेकला तर हत्ती खालीच आला नव्हता. हत्ती गेलता कुठं? सध्या सॅटेलाइट सोडतात का उपग्रह, फेकल्या फेकल्या हत्ती तिथे गेलता. काय ताकद असन भीमात? भीमात एवढी ताकद का होती? तर आईच्या खाल आईच्या हातचं खाल्ल्याशिवाय भीमाचं पोट भरत नव्हतं. हे आताच्या भीमाने ध्यानात ठेवा. आता पटत आहे का आईच्या हातचं? एकदम भीम जेवायला बसला, आईवरच रागावला. आई कळत नाही असली भाजी केली, अक्का चंद्र ह्या दिसतोय, चपात्या जाड केला आणि भात कच्चा ठेवला आणि वरणाला मीठ नाही, भाजीला टेस्ट नाही, तुझ्या हाताला चव नाही, परत स्वयंपाक बनवायचा नाही. आई म्हणली मी नाही केली भाजी, तुझ्याच बायकोने केली. असं आहे वय. आणि मग मस्त आहे की पातळच आहे पण टेस्ट छान आहे, तुला बोटाने हाणला पाहिजे. हा आई म्हणलं की तुझा उष्माघात होतो, बायको म्हणलं की तुझं लॉकडाऊन होतं, एवढा फरक म्हणलं का भीमाला ताकद याच्या कुठं ताकदी राहिले तर तरुण मुलांना. अहो काय ताकद होती हनुमंतरायांना. दुसऱ्याच्या गावात गेल्या माणसं डेअरिंग करण्यात गप बसतात, नको रे गाव दुसऱ्याचे झपकी होते ना आपल्याला. पण हा वाघ असा झाला, दुसऱ्याच्या गावात जाऊन तिथल्या मालकाची दाढीच जाळली. हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी. हा जाग्यावर दाढी जाळली, त्या मिशा जाळल्या, त्याचं गाव जाळलं, जाळलेली लंका धन्य धन्य म्हणे तुका. काय ताकद असेल एवढी ताकद का होते? तर अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. अंजनी मातेच्या दुधाचा थेंब दगडा पडला तर धडदेशीन दगड फुटत होता, दुधात ताकद होती. भीमदादा म्हणले मी आणतो देवाला. किती वेळ? दोन मिनिटात. भीम बाहेर आला, गदा हातात घेतली, वर फेकली आणि भीमाने खाली बघितलं. गदा डोक्यात आपटून घेणार होता ते. तुका म्हणे प्राण करा देवाशी अर्पण. आणि कृष्णाचा धावा केला भगवंता, आता जर तो आला नाही तर तुझा देव पण संपला, माझं भक्त पण संपल्या, भक्ताचे लाज राखण्याकरता तुला यावं लागेल. गदा वर फेकली, खटकून गदा डोक्यात पडली असते तर भीमाचा सुद्धा कार्यक्रम झाला असता. पण गदा डोक्यात पडणार, देवाना वरच्या वर जिल्ली. अय भीमा बिघडलास का काय? गदा डोक्यात पडली असती मग. भीम म्हणला एवढा येडा आहे काय? आधी मतदान केले म्हणून तर म्हणतो रोड डांबरे झाला पाहिजे.
ही फुकट कोण जट गे मोकळे, ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय. सेवावरील नाही, भीमदादानं देवाला आणलं, बरोबर का नाही? ताटावर बसल्याचा विषय ना हा. मग तुकोबाराय तेच सांगतात, चिंतामणी देवा भीमदादानं ताटावर बसल्यावर कृष्णाला जेवायला बोलवलंय, तसं तुम्ही गणपती बाप्पाचे भक्त आहात, लवकर गणपती बाप्पाला बोलवा. पण या विषयावर चिंतामणी देव आपलं काय म्हणणं मांडतात दुसऱ्या चरणात. देव म्हणते तुकया एवढी कैची थोरी, अभिमाना भितरी नागवलो. अहंकार झाल्यामुळं मॉनिटरला आवाज द्या, आम्ही उघडे पडलो, आम्ही देवाला आणू शकत नाही. तुकोबाराय म्हणतात तुम्ही गणपतीला बोलवा. चिंतामणी देव म्हणतात अहंकारामुळं आम्ही गणपती बाप्पाला आणू शकत नाही. अहंकारामुळं मोठ्या मोठ्याचा कार्यक्रम झाला, म्हणून तर नामदेवराय मागणी करतात, थाप मारा. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. म्हणून ज्ञानोबाराय सांग, नवल अहंकाराची गोटी विशेषण या ज्ञानाच्या सज्ञानाच्या झोंबे कंठी नाना संकटी नाचविते. अहंकार फार वाईट आहे जीवनात, अहंकार करू नका, नम्रता ठेवा. लोक म्हणते शिकला तेव टिकला, हा हा जे वाकला तेवच टिकला. म्हणून तर तुकोबाराय म्हणतात लहानपण देगा देवा मुंगे साखरेचा रवा. नम्रता महत्वाची. ज्याला इलेक्शन मध्ये निवडून यायचं त्यांनी काम कमी करायचे, फक्त वाकाय शिकायची. कामाचा निवडून येण्याचा काही संबंध नाही, उलट जास्त काम केले लवकर पडत. काम मापात चलून द्यायचे, फक्त गोड बोलायचं. जे हरी लोकांना सध्या कामाशी काहीच मतलब नाही, फक्त मला मोठं म्हणा. हा ती नाडी फक्त वळखायची, सगळ्याला प्रेमाने जे हारी घालायचं. हे दोन हात लोकांना असे उगारून जग जिंकू शकत नाही, पण दोन हात जर एकमेकावर ठेवले आणि जे हारी घातला तर हजारो लोकांच्या हृदयात तुम्ही राज्य करू शकता. त्याच्यामुळे असं करण्यापेक्षा असं करा, नम्र झाला भूता तेने कोंडिले. मुंगी होऊन साखर खा, मुंगी दिसायला नाही झटका वाईटे. दोन चार मुंग्या एकत्र बसून एक मुंगी म्हणे मला दिल्लीला जायचंय. मुंगी बऱ्याच मुंग्या दिल्लीला गेल्या त्या मागच्या लॉटमध्ये. <laughs> आता मुंबईला जाण्यासाठी बऱ्याच मुंग्यांची धडपड सुरू झाली. मुंगी म्हणली दिल्लीला जायचं, दुसऱ्या मुंगीने खान कोण कानाखाली टाकले, ग बस म्हणले. हातरून बघून पाय पसर, आपलं बजेट किती, आपण बोलतो किती, उचलली जीभ लावली टळायला झपको काय म्हणले. हा जाईन का मुंगी दिल्लीला? नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, ए भवानी पेठ, भवानी पेठातून एखादा दिल्लीला गेला, गुपचूप त्याच्या खिशात जाऊन बसले, नॉनस्टॉप त्यांनी दिल्ली गाठली, तिकीट नाही, बुकिंग नाही, चेकिंग नाही, पासपोर्ट नाही. तिथे गेल्या त्या मुंगीने पुण्यातल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. गी म्हणली पुरावा आले का नाही दिल्लीत, चांदणी चौक, लाल महल, संसद भवन. मग <laughs> पुण्यातली मुंगी म्हणली वय ग तो दिल्लीला कस काय गेली ग? मग दिल्लीतली मुंगी म्हणली दिल्लीला यायला दोन गोष्टी गरजेच्या आहेत, पहिली गोष्ट मी लहान झाले आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. कळतंय का बघा, आणखी जरा तुकडं करून सांगतो, ज्याला परमार्थात मोठं व्हायचे त्याने विकार सोडा म्हणजे लहान व्हा, आणि ज्ञानोबारारूपी मोठ्याचा हात धरा, मोक्षरूपी दिल्ली तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी वाकाला शिका, शिकला तेव टिकला नाही, जे वाकला तेवच टिकला. महापुरे झाडे जातीन ते ते लवाळे वाचते विडल.
ला ला ला. ते चिंतामणी देव म्हणले अहंकार झालाय, नाही मेळ बसत, आम्ही देवाला आणू शकत नाही, नाही आणू शकत, आणावंच लागन. देव म्हणती तुका या एवढी कैची थोरी थप अभिमाना भितरी नागवलो. दोन चरणाचा भावार्थ सांगितलेला आहे, राहिलेला दोन चरणाचा भावार्थ उर्वरित मोजक्या वेळेमध्ये पाहू. सर्वांनी प्रेमानं भजन करायचं. विठोबा रखुमा.